तळोदा शहरातील काशीराम शंकर नगरमध्ये कोजागिरी पौर्णिमेच्या चांदण्यांनी उजळलेली रात्र आणि त्यात महिलांचा संस्कृतीचा जल्लोष. आपण पाहत आहात परिवर्तन 24 न्यूज. पारंपरिक नऊवारी साड्या, पारंपरिक दागिने आणि जुन्या काळातील वेशभूषा यामध्ये साकार झाला महाराष्ट्राच्या संस्कृतीचा थाट. घरातील जुन्या पारंपरिक कामांचे देखावे ही आगळीवेगळी कल्पना राबवून महिलांनी आपल्या संस्कृतीचा वारसा जिवंत ठेवला. गहू पाखरणे, दळणे, दही करणे, रांगोळी काढणे, तुळशीपूजन, चुलीवर स्वयंपाक आणि विठ्ठलपूजन, प्रत्येक सादरीकरणात जुन्या काळातील संस्कारमय जीवनाचे दर्शन घडले. या कार्यक्रमात आपली परंपरा आपला अभिमान या संकल्पनेवर आधारित स्पर्धा घेण्यात आली. प्रत्येक सहभागी महिलेने आपल्या सादरीकरणातून मराठी संस्कृतीची झलक उजळवली. चांदण्यांच्या प्रकाशात गरम दूध, दुधाचा शिरा आणि हास्यविनोदांच्या गप्पांनी वातावरण आणखीनच रंगले. या सोहळ्याचे आयोजन यशस्वी करण्यासाठी सपना सजनकार, शीतल चिंचोले, निरुपमा कर्णकार, रीना पटेल, रुचना चौधरी, लक्ष्मी सजनकार, रत्ना पटेल, कविता मराठे, छाया कुवर आणि सोनल माळी यांनी विशेष परिश्रम घेतले. एकंदरीत काशीराम शंकरनगरमधील कोजागिरी पौर्णिमेचा हा सोहळा फक्त चंद्रप्रकाशाचाच नव्हे, तर संस्कृती, सौंदर्य आणि स्त्री शक्तीच्या तेजाने उजळलेला ठरला. परंपरा जपणाऱ्या तळोद्यातील या संस्कृती रक्षक महिलांना परिवर्तन 24 न्यूजचा सलाम.